सांगा माऊली, किती गोण्या आणल्या होत्या आज?
14.
काय भाव गेली?
1600.
1600 round figure. ही कोणती व्हेरायटी दादा?
वीर वीर.
वीर.
वीर 300 ते.
आणि तुमचं गाव?
गांडाळमुख.
गावाचं नाव सांगा. तालुका? कळवण. धन्यवाद. माऊली, किती माल आणला होता कोबी आज?
6 पोते.
6? कमी आणला मग.
कमी आणला.
<laughs> कोणती व्हेरायटी कोबीची?
नाही, वीर वीर.
वीर 333. काय भाव गेली आज?
333. 17 रुपये गेले.
1700 रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठे?
कमीत कमी 10 पासून.
1000पासून. 1700 रुपये क्विंटल, वीर 333 व्हेरायटी. आणि तुमची काय भाव गेली?
ठीक आहे, आमचीच आहे.
1700. माऊली, तुमची?
18. 18.
1800.
एक 18चा गेला.
ठीक आहे, धन्यवाद. वीरच व्हेरायटी का?
हा, वीरच आहे. काय 13चे गेले.
गाव कळवण ना?
हा.
धन्यवाद दादा. हो, नमस्कार, बोला ना. आहे आहे, विश्वास आहे ना. द्या आता, दाखवा तुम्ही. मी लेबल दाखवत नाही सहसा. 1850. धन्यवाद दादा. नमस्कार भाऊ, काय भाव गेली कोबी?
15 रुपये.
1500.
शेतकरी बी घ्या बरं का.
आणि किती गोणे आणल्या होत्या आज?
हे 5 आणि हे 8, 12 रुपये गेले.
ही दुसरी 1200. हा 1200वाला माल शिवला का हो?
माल
अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 1200 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
तिरळ.
तालुका?
कळवण.
कळवणहून खूप माल येतो हं, कोबी.
कळवणचीच कोबी चालते इथं आबोण्याला.
हा हा
ए नाशिकला. आबोण्याची. आबोण्याचीच कोबी कळवण आबोण्या.
इंशी पण आहे ना तिकडे? इंशी काही गाव आहे का?
हा, कळवणमध्ये आलं. आपण मग आमचीच कोबी जास्त इथं चालते तिरळची.
धन्यवाद. ओके, धन्यवाद. हे किती?
1500.
1550. 1950 रुपये क्विंटल. तुमची आहे का दादा? भाऊची आहे का?
हा.
भाऊ, व्हेरायटी कोणती भाऊ?
वीर 333.
चांगली आहे का व्हेरायटी?
हा, चांगले.
चांगली आहे का व्हेरायटी? किती गोणे आणले आज?
13.
धन्यवाद दादा. 1950, 1950 रुपये क्विंटल, वीर 333 व्हेरायटी. तुमच्या गावाचं नाव?
वंजारी.
तालुका?
कळवण.
आपलं नाव?
रामचंद्र धोंडीराम डोमसे.
धन्यवाद दादा. 1950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. 10,300. हा 10,300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 10,300 रुपये क्विंटल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही माळेगाव काजी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
काय सांगा, अजून काय आणलं होतं?
आम्ही घेवडच घेऊन आलो.
धन्यवाद.
500.
हा काय भाव गेला?
हे अजून लिलो बाकी आहे. हे विकलंय.
हे काय भाव? अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. काय भाव गेला दादा?
10,500 रुपये.
कोणती व्हेरायटी?
हे मोलोडा.
मोरलेडा.
हो.
10,500 रुपये मोरलेडा व्हेरायटी. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. आणि हा काय भाव गेला?
तो 13,500 रुपये गेलाय.
13.5.
हो.
याचं लेबल आहे माऊली?
लेबल लाख रुपये त्यांना.
13,400.
400 हो.
हां, ठीक आहे. कोणती व्हेरायटी, नाव काय?
ते मोलोडच आहे फक्त, तो नवीन आता दुसरा खोड आहे ते. आणि ते पाचवा खोड आहे हा फरक.
अच्छा, धन्यवाद. 13,400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
आणि त्या बाजून 10,300.
अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो आजची. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 1000 रुपयापासून ते 4000 रुपयापर्यंत क्विंटल. जसा माल तसा भाव. 2000 रुपये क्विंटल असे. लाल आहे का बाबा ही?
हा.
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. भुईमुग शेंगा. बस बस, राहू दे. ते चांगले आहे तो शेंगा. लाल आहे का ही?
हा, लाल आहे.
2300 गेल्या का?
2300 गेले.
कोणती लाल व्हेरायटी, खांडवा का महाबली?
खांडवा खांडवा.
किती माल आणला दादा आज?
चार गोणी होते.
2300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके. कुठल्या गावाचं नाव सांगा ना.
चिमनपाडा, नानाशी.
तालुका दिंडोरी.
हा, दिंडोरी.
धन्यवाद.
देवाले
बघा दादा.
ऐक ना, 2600.
हां, दाखवा ना. 2600 लाल आहे काही?
हा.
2650 रुपये क्विंटल. हे घ्या माऊली. किती माल आणला होता आज? तुमची आहे का? किती माल आणला होता आज?
तीन पोते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? काल काय भाव गेली होती?
3000.
आज जरा डाऊन झाली. ओके. 2650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. 7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल 7500 रुपये क्विंटल. 8200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
5 81.5 55.
8200 रुपये क्विंटल वाल. नवतीज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4800 रुपये क्विंटल. दादा, किती तोडा या मालाचा?
चौथा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
झाले 5, 5.5 पर्यंत.
5.5. 4800 रुपये क्विंटल नवतेज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5000 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये क्विंटल. तलवार.
तनू तनू.
तनू म्हणजे किती माल आणला आज?
दोन पोते.
काय भाव गेली? 52.
52.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
झाला.
5.5, 55पर्यंत. 5200 रुपये क्विंटल तनू व्हेरायटी.
हो.
चांगले आहे. आपली चांगली गेली मग. माती लागेल ना?
बोलली नाही.
नाही, माती लागेल आहे म्हणतो थोडीफार.
2705 रुपये, 2705 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 2705. 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 4500 रुपये शेकडा मेथी. 4000 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये शेकडा शेपू. 4000 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर जास्त वाढलेला माल आहे, 1400 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2505 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2505 रुपये शेकडा. दादू, कुठला गाव कोणता आपलं? हा, तालुका दिंडोरीच्या आत. काय भाव गेली? 2505, 2505 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर, अशोका कोथिंबीर 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 4000 रुपये शेकडा, 4000. मालो कोथिंबीर 5805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5805 रुपये शेकडा मालो कोथिंबीर. 5805 रुपये शेकडा. 6505, 6505 रुपये शेकडा. 3700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. लहान साईज जोडी आहे मित्रांनो, 3700 रुपये शेकडा. कांदा पात अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात 5500 रुपये शेकडा.